माझी सोय अशी असते की माझा नंबर भाषणामध्ये शेवटी शेवटी लागतो आणि मग तो शेवटी शेवटी लागताना एक सोपं असतं की मी एवढं एक वाक्य म्हटलं की माझ्या आधी ज्यांनी ज्यांनी जे जे म्हटलं तेच मला म्हणायचं होतं. असं म्हटलं की खरं म्हणजे माझं भाषण संपू शकतं, पण नंतर माई मला कार्यक्रमाला बोलवणार नाहीत आणि त्यामुळे या विषयांना धरून ज्या तीन गोष्टींची सुरुवात होते आहे त्यांना धरून काही मुद्दे, काही घोषणा की हे आम्ही भविष्यात करू, ते आम्ही भविष्यात करू, अशा राजकीय नाही, एन डी पाटलांच्या कार्यक्रमाला आलो त्यामुळे व्यवहारात आणता येतील अशा घोषणा करून मी माझं भाषण संपवणार आहे. सुरुवातीला आमच्यापैकी सगळ्यांनी ज्याचा उल्लेख केला की एन डी पाटलांच्या केवळ प्रयत्न नाही, अथक प्रयत्न आणि हटायचंच नाही प्रश्न सुटल्याशिवाय असा त्यांचा बाणा होता. त्यामुळेच उद्या कोल्हापूरमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ सुरू होत आहे. देशाचे सुप्रीम कोर्ट सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई त्याला उपस्थित राहत आहेत. आमची त्रिमूर्ती माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय उपस्थित राहत आहेत. तर खरं म्हणजे त्याला त्या उद्याच्या कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला किंवा आदल्या दिवशी हा कार्यक्रम होतोय, हा योगायोग आहे आणि त्यांच्या नावाचा उल्लेख केल्याशिवाय, त्यांची आठवण केल्याशिवाय, त्यांचं यातलं कॉन्ट्रीब्युशन, सहभाग काय हे मांडल्याशिवाय खरं म्हणजे कोणीच भाषण सुरू करू शकत नाही आणि त्यामुळे सुरुवातीला हे त्यांचं योगदान आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. एन डी पाटलांबद्दल फार जुना परिचय स्वाभाविक नाही. मुंबईत मी वाढलो, मग तेरा वर्ष संघटनेसाठी देशभर भटकत राहिलो, परंतु कोल्हापुरात जेव्हा स्थिर झालो तेव्हापासून हळूहळू या व्यक्तिमत्वाचा माझा परिचय व्हायला लागला आणि लक्षात आलं की एखादा प्रश्न सुस्पष्ट शब्दामध्ये कसा मांडेल. अनेक नेत्यांचा प्रॉब्लेम काय असतो की त्यांना काय म्हणायचं हेच त्यांना कळत नाही, त्यांनाही कळत नाही आणि ते समोरच्यांना समजावून सांगत नाही. पण एन डी पाटलांची मांडणी सुस्पष्ट असायची आणि त्या सुस्पष्ट मांडणीच्या आधारे मांडलेला विचार शेवटापर्यंत जाईपर्यंत डायल्युशनच होऊ द्यायचं नाही, ॲडजस्टमेंटच होऊ द्यायचं नाही. याचा मोठा लढा मी पाहिला तो कोल्हापूरच्या टोलचा लढा मी पाहिला. अनेक प्रस्ताव मांडून मी पाहिले. चौदा ते एकोणीस सरकार होतो, मी मंत्री होतो, पा कोल्हापूरचा पालकमंत्री होतो. एन डीना मी एक दिवशी असं म्हटलं की आपण एक काम करू, एम एच झिरो नाईन म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातली वाहनं वगळू, बाकी अंबाबाईला येणारे नाही पन्हाळ्याला येणारे, व्यापाराला येणारे यांना यांचा तुम्ही का करतात? त्यांनी अतिशय आणि ते फार नेमके शब्द वापरले. ते म्हणाले की ही टोलची खोकी, असं त्यांच्या त्यांच्या प्रत्येक शब्दाला जोर द्यायचे, ती टोलची खोकी इथून गेल्याशिवाय माझा लढा संपणार नाही. शेवटी सरकारला नमावं लागलं.
त्या काळामध्ये तीनशे त्र्याहत्तर कोटी सरकारने त्या कॉन्ट्रॅक्टरला I R बीला दिले आणि टोल कायमचा संपला. मांडणी अगदी मुद्देसूद करायचे. ते म्हणायचे की अरे बाबा, एक गाडी विकत घेतली त्यावर तीस वर्ष तुझा टोल लागणार आहे, त्या तीस वर्षामध्ये तेवढी दुसरी गाडी येणार आहे. त्यामुळे एका गाडीच्या खरेदी इतका टोल लागणारा हा टोल मला मान्यच नाही. असं म्हणून त्यांनी टोल घालवला. असंच मी पाहिलं की त्यांनी प्रामुख्याने वॉटर लिफ्टिंग स्कीम जी आपली असते, सहकारी पाणी पुरवठा, त्याला चार रुपये अठ्ठ्याहत्तर पैसे रेट होता, तो एक रुपये सोळा पैसे करा, सातशे कोटीचा भार पडणार होता. पण ते मंत्रालय द्यायचे, आम्ही सांगायचो की आपण सोडू प्रश्न, तुम्ही मंत्रालयात येऊ नका, पण ती काठी टेकत ते मंत्रालयात द्यायचे, हटून बसायचे. आणि शेवटी त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांना त्यांचं मान्य करायला लागलं आणि सातशे कोटीची सवलत ही त्यांनी शेतकऱ्यांना मिळवून दिली. असा एक प्रचंड आपल्या विचारामध्ये, आपल्या मागण्यामध्ये स्पष्टता असणारा, आपला विचार, आपली मागणी नीट लोकांपर्यंत पोहोचवणारा आणि संपेपर्यंत सोडायचा नाही. एकच विषय त्यांच्या आयुष्यातला राहिला. आगामी काळात आम्ही सगळे मिळून तो कसा सोडू मला माहीत नाही, कारण तो कठीण विषय आहे, थोडा जटिल आहे आणि इंग्लिशमध्ये त्याला क्रॉनिक दुखणं म्हणतात, असं थोडं जुनं दुखणं आहे, तो आहे महाराष्ट्र कर्नाटक सीमा. यातही ते प्रचंड आग्रही असायचे, बैठकांना यायचे, वेगवेगळ्या प्रकारचे प्रस्ताव मांडायचे, संघर्ष झाले, मोर्चे झाले, अटक झाले, सगळ्या ठिकाणी पुढे असायचे. असं एक मोठं नेतृत्व एन डी असल्यामुळेच आम्ही सगळेजण त्यांच्या अपरोक्ष ते गेल्यानंतरही ज्या ज्या मागण्या संस्था करते ते मान्य करत असतो. माईने ज्याचा उल्लेख केला की ज्यावेळेला अनेक विषय आले संस्थेचे, पण त्यातला मेजर विषय अलीकडचा लॉ कॉलेजचा आला, तर त्यावेळेला ते म्हणाला की वाळवा तालुक्यातलं हे पहिलं लॉ कॉलेज होणार आहे. म्हणजे मी त्यांना समजावून सांगत होतो की जवळ कोल्हापूरला तीन तीन लॉ कॉलेज आहेत, अलीकडे पोरं कुठे आपल्या गावात राहतात, पुण्याला गेलं तर I L एससारखं, फिरोदियासारखं लॉ कॉलेज आहे, थोडं मुंबईत गेलं की गव्हर्नमेंट लॉ कॉलेज आहे. ते म्हणाले नाही, वाळव्यालाच झालं पाहिजे, आमची ग्रामीण भागातले विद्यार्थी हे जवळ कॉलेज असले तर शिकणार, लांब कोणी जाणार नाही, मुली तर बिलकुल लांब जात नाहीत. आणि त्यांनी ते हटून कॉलेज मागितलं. त्यावेळेला मी त्यांना म्हटलं ते खरं आहे की एन डी पाटलांची संस्था किंवा शरद पवारांच्या बहिणीची संस्था याच्यापेक्षा हे एक व्यक्तिमत्व अनेक वेळा त्यांच्या कोल्हापूरच्या घरी मी गेलो आहे, एन डी आजारी असताना गेलो आहे, टोलच्या आंदोलनात गेलो आहे, या विजेच्या वेळेला तर किती वेळा घरी गेलो आहे. तर त्यावेळेला मला जाणवलं की एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, स्वतंत्र बारा आहे. म्हणजे एका बाजूने भारतीय स्त्रीची नवऱ्याच्या बरोबर राहण्याची, नवऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका तर ते सोडत नाहीत, परंतु त्यांचा त्यांचा म्हणून एक स्वतंत्र बाणा आहे. आणि त्यामुळे माई म्हणाल ते खरं आहे की त्यामुळे मी ताबडतोब मान्य केलं. पुढे ते बार काउन्सिलमध्ये जायचं होतं, त्या देशमुख साहेबांनी त्याला मदत केली आणि आता पूर्ण लॉ कॉलेज सुरू झालं. लॉ कॉलेज संबंधीच्या अनेक सूचना आल्या आहेत. त्या सूचना जसं मी आणि दादा ज्यावेळेला इथल्या लॉ कॉलेजचं जे ऑफिस आहे ते प्रशासकीय ऑफिस, तिथे गेल्यानंतर असं म्हटलं की बा आता तुम्ही ग्रॅज्युएशननंतर तर तीन वर्षाचा लॉ घेतला आहे, आता ट्रेंड हा बारावीनंतरच्या पाच वर्षाच्या लॉचा आहे. तर अशा अनेक गोष्टी आगामी काळामध्ये पूर्ण करण्याच्या ज्या आहेत त्या पूर्ण कराव्यात. एनडींच्या नावाने जे सभागृह व्हायचं त्या बाबतीतसुद्धा आम्ही कोणीच कमी पडणार नाही. प्रामुख्याने दादांनी मला सूचना केली आहे की लगेचच जिल्हा नियोजनमधून दहा कोटीचा प्रस्ताव तयार करावा. रोहित पवारांनी चाळीस लाख दिल्यानंतर ते म्हणाले की एक शून्य मी जोडावं. मी एका गिरणी कामगाराचा मुलगा, माझे आई वडील दोघेही गिरणी कामगार, तुमच्यासारखं सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही बाबा मी. माझ्या वडिलांना पहिला पगार महिन्याला दहा रुपये, रिटायरमेंटच्या वेळेला महिन्याला चौदाशे रुपये. आणि त्यामुळे मी अशी घोषणा करत नाही. म्हणजे वेळ पडली तर घरदार विकून सामाजिक काम करण्याची सवय लागली आहे, ते पण ती वेळ इथे येणार नाही. पण शासकीय निधी, शासकीय अधिकार हातात आहेत. दादांनी लगेच सूचना केलेली आहे, ते त्यांच्या भाषणामध्येही त्याचा उल्लेख करतील, कारण अर्धा पार्ट मी करण्याचा आहे, तो मी घोषित करतो की नियोजनमधून प्रस्ताव तयार करून मी मुंबईला तुमच्याकडे पाठवतो. मग त्यांनी त्याची विशेष बाब करून मान्यता द्यायची, ते लगेच देतील. असं आहे की रोहित जी चाळीस लाख, मग चाळीस लाखावर एक शून्य जोडल्यानंतर किती होतं बरं, गणित पण कच्चं आमचं, तर ते चार कोटी होतात. मग दादांनी एक शून्य केल्यानंतर चाळीस कोटी होतात. अरे आठ लाख कोटीच्या महाराष्ट्राच्या खजिन्याचा मालक इथे बसला आहे. आपला बजेटचा साईज सध्या आठ लाख कोटी झाला, त्यामुळे तुमचे चाळीस कोटी वगैरे काय मागतात, ते आणखी मागायला पाहिजे. आणि दादांचा एक स्वभाव आहे की त्यांना पटलं की ते लगेच घोषित करून टाकतात. आणि त्यामुळे हे सभागृह व्हायला वेळ लागणार नाही. शेजारी एनडींच्या सूनबाई बसल्या, त्यांना म्हटलं की तुमच्या स्वनिधीतून सुरू करा, आणि कारण सरकारी पैसा यायला वेळ लागतो. ते म्हणाले नाही, माई फार हुशार आहेत, त्यांनी थोडा पैसा बाजूला काढून ठेवला आहे, आज कुदळ मारली दादाने, उद्या काम सुरू करू. एकाच विषयावर मी थोडं एक मिनिट आणखीन घेणार आहे, ते आहे सरोज नारायण पाटील माई मानसशास्त्र संशोधन केंद्र. हे खूप चांगलं सायकोलॉजी शिकवणारं कॉलेज शिवाजी विद्यापीठातलं महाराष्ट्रातलं मानलं जातं. सात एवाना पी एच डी या ठिकाणून झाले आणि त्या ठिकाणी आता तुम्ही एक संशोधन केंद्र काढताय, शिवाजी विद्यापीठाने मान्यता दिलेली आहे.
ही समाजाची सगळ्या क्षेत्रांची एक मोठी आवश्यकता निर्माण झाली. राजकारणामध्ये तर मी अनुभवतो हे रोहित पवारांनी खंत व्यक्त केली की राजकारणाची लेवल सरकली. ती लेवल कुठून सरकते तर ती मनातून सरकते आणि त्याचा संबंध ह्या मानसशास्त्राशी आहे. तर ती सरकली आहे, सगळ्या क्षेत्रात सरकलेली आहे. मग भ्रष्टाचार करण्याचा विषय असू दे, मग दुसऱ्याला खाली पाडण्याचा विषय असू देत, त्याला घालून पाडून बोलण्याचा विषय असू देत. म्हणजे राजकारणामध्ये सध्या भाषणामध्ये एखादा प्राणी येतोच, कोणीतरी कोणाला साप काय म्हणतो, कोणी कोणाला उंट काय म्हणतो, कोणी कोणाला हत्ती काय म्हणतो, लाठ्या काय म्हणतो, काठ्या काय म्हणतो, संपवेन म्हणतो, तू तरी शिल्लक राहशील, मी तरी शिल्लक राहतील. ही महाराष्ट्राची संस्कृती नव्हती. याचा अर्थ काहीतरी गडबड झाली आहे. मग ती शिक्षणात झाली आहे, ती संस्कारात झालेली आहे, काहीतरी ती आध्यात्मिकता समाजातली कमी झाली आहे की ज्याच्यामध्ये आध्यात्मिकतेमध्ये माणसाला हे शिकवलं जातं की हे जास्त शहाणपणा करू नको, सगळ्यांना वरच जायचं. मग ह्यांना आपण वरच जाणार नाही असं वाटायला लागलेलं आहे की काय, बस मीच इथे राज्य करणार आहे. आणि त्यामुळे राजकारणापुरता विषय सोडू, परंतु व्यक्तिगत जीवनामध्ये आत्ता आपण काल परवापर्यंत पश्चिम पाश्चिमात्य देशांमध्ये म्हणत होतो की डायव्हर्सचं प्रमाण वाढलं आहे, मुलं आईवडिलांकडे पाहत नाही आहेत, तर कशाला त्यांच्याबद्दल बोलता. हां, ते बिचारे आपल्या कुटुंब संस्थेचा अभ्यास करतात किंवा एक पुरुष एक महिलेबरोबर पन्नास पन्नास साठ साठ वर्ष संसार कसा करतो, मध्ये यांचं ब्रेक कसं होत नाही, यांची मुलं यांनाच पा पालनपोषण कसं करतात, असं ते अभ्यास करताना त्यांना माहिती नाही की इथे तुमच्यापेक्षा जास्त बिघडलं आहे. आणि त्यामुळे लग्न झालं की तिसऱ्या महिन्यात, सहाव्या महिन्यात, आठव्या महिन्यामध्ये कधी नवऱ्याचं पटलं नाही, कधी सासू सासऱ्यांशी पटलं नाही, घरात इतकीच माणसं का, एवढ्यांचा स्वयंपाक कोण करायचा, घरात माणसं आहेत की, पण नकोच आहे कोणी माणूस. म्हणजे मला माझं उदाहरण आठवतं की गिरण भागामध्ये मुंबईमध्ये आजही माझं घर आहे. आमचं घर आठ बाय दहा म्हणजे ऐंशी स्क्वेअर फीट, पाच बहिणी, सावत्राई, सख्खी आई, अशा सात महिला, वडील आणि मी नऊ जण राहायचो. तरी मध्येच वडील म्हणायचे की ते तुझ्या मथुड्याच्या मावशीचा मुलगा कॉन्स्टेबल झाला आहे, तर वर्षभर आपल्याकडे राहील. आपल्याकडे राहील, ते तर आपलं आठ बाय दहाचं ऐंशी स्क्वेअर फीटचं घर, तर म्हणाले राहील ना, जेवेल आपल्याकडे आणि गॅलरीत झोपेल. तो एक वर्षाचं ट्रेनिंग पूर्ण करून जाईपर्यंत वडील दुसरा प्रस्ताव म्हणाले, आपल्या राणेवाडीचा मामा, धोंडी मामा, त्याचा संतराम म महानगरपालिकेच्या शाळेत सिलेक्ट झाला आहे, एक सहा आठ महिने आपल्याकडे राहील. आणि आम्ही आनंदाने राहायचो. सगळी भावंड माळ्यावर झोपायचो, हे दोन पाहुणे गॅलरीत झोपायचे आणि आई वडील आत झोपायचे. आता आम्हाला एकही माणूस नको. ही मानसिकता का निर्माण झाली, कशातून निर्माण झाली, काय दिशेने जाणार आहे, या सगळ्याचं उत्तर या मानसशास्त्र संशोधन केंद्रामध्ये त्यांना रिसर्च करावा लागेल की राजकारणी हे इतक्या खालच्या लेवलला जाऊन का बोलायला लागले.
समाजकारण हे राजकारण का नाही राहिलं? सारखा तो झाला की झाला की त्याच्या गाड्या बदलण्यापासून अनेक विषय आपल्याला माहिती आहेत. आणि त्यामुळे या मानसशास्त्र संशोधन केंद्राची मोठी आवश्यकता असल्यामुळे यालासुद्धा आम्ही विद्यापीठ म्हणून, सरकार म्हणून खूप बळ देऊ अशा प्रकारचा शब्द आपल्याला देतो आणि माझं बोलणं संपवतो.
धन्यवाद दादा. यानंतर सन्माननीय नामदार.